नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाची माहिती पाहणार आहोत की अनेक जणांच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे माहिती नसतं आणि त्यांना वाटतं की आधारला मोबाईल नंबर लिंकच आहे, पण त्यांना माहिती नसतं की त्यांच्या आधारला नंबर लिंक आहे का नाही आहे. ते एकदम सोप्या पद्धतीनं आधारला मोबाईल नंबर लिंक आहे का नाही हे शेवटची आपल्याला एका ट्रिकद्वारे आपण पाहणार आहोत आणि त्याच्याद्वारे आपल्याला आपल्या आधारला जर मोबाईल नंबर लिंक असेल तर त्याचे शेवटचे 4 अंक आपल्याला माहिती मिळू शकतात किंवा दिसू शकतात. त्या आधारावर आपण पूर्ण माहिती घेऊ शकतो की आपल्या आधारला कोणता मोबाईल नंबर लिंक असेल. त्या शेवटच्या 4 अंकावरून आपण पूर्ण आपला मोबाईल नंबर आहे का नाही आपल्यासोबत, का अगोदरचा होता तो हरवलेला आहे, बंद झालेला आहे का नव्हता, का दुसरा कुणाचा आहे, तो या पद्धतीने आपण सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो. आणि त्याद्वारे जर नसेल तुम्ही तर तुमच्या आधारला नंतर मोबाईल नंबर वगैरे लिंक आधार सेंटरवरती जाऊन करू शकता. तर तोच आधार आपल्या मोबाईल आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे का नाही असेल तर त्याचे शेवटचे 4 लिंक नंबर कोणते आहेत आणि त्यावरून आपला मोबाईल नंबर कसा शोधायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
क्रोममध्ये तुम्हाला SC उद्यम असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर अशी साईट ओपन होईल, Udyam registration portal SC ST hub. जी काही उद्यम रजिस्ट्रेशन पोर्टल आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल. ओपन झाल्यानंतर थोडंसं वरी तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. वरी स्क्रोल केल्यावर इथे तुम्हाला दाखवेल व्हिजिट उद्यम रजिस्ट्रेशन पोर्टल, यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर परत नवीन एक पेज ओपन होईल आणि त्याला वरी स्क्रोल करायचं आहे. वरी स्क्रोल केल्यानंतर तुमच्यासमोर आणखी एक खाली काय येईल तुमच्यासमोर, तर हे अशा पद्धतीचं for new entrepreneurs who are not register yet at MSME or those with us यावरती क्लिक करायचं आहे. थोडंसं वरी क्लिक करून घ्यायचं आहे स्क्रोल करून. त्यानंतर इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. जो काही ज्या आधार नंबरला तुमचा कोणता मोबाईल नंबर लिंक आहे किंवा दुसरा कोणाचाही असेल त्यांचा आधार नंबर टाकून त्यांच्या आधारला कोणता नंबर लिंक करायचा असेल ते जर चेक करायचं असेल तर त्यावरती तुम्हाला त्यांचा आधार नंबर आणि त्यांच्या आधारवर जशा पद्धतीनं नाव आहे त्याच पद्धतीचं नाव तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. खाली चेकबॉक्सवरती क्लिक करून validate and generate OTP करवर click करायचं आहे. तर अशा पद्धतीचं इथं तुम्हाला OTP has been sent to that शेवटचे फक्त 4 अंक 3828 असा नंबर दाखवला जातो. अशा पद्धतीनं हा तुमचा कोणता नंबर आहे तो या 4 नंबरवरून तुम्हाला तो लक्षात येत असतो. तरी या 4 नंबर लक्षात घ्यायचे आहेत आणि शेवटचे 4 नंबर कोणते आहेत त्या पद्धतीनं तुम्ही हे असं चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या पद्धतीनं आपण चेक करणार आहोत. दुसऱ्या पद्धतीनं चेक करण्यासाठी काय करावं लागेल की तुम्हाला NPCI असं तुम्हाला क्रोममध्ये सर्च करायचं आहे.
सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर एक इथं पेज ओपन होईल, National Payment Corporation of India NPCI असतं, यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर असं तुम्हाला इथं product, consumer, media, transaction fitness असं दाखवलं, तर मला कंझ्युमरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर थोडंसं वर स्क्रोल करून घ्यायचं आहे आणि खाली तुम्हाला ऑप्शन आहे बघा, भारत आधार सीडिंग एनेबलर, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे BASE हे काही जे असेल भारत आधार सीडिंग एनेबलर, यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर परत नवीन पेज ओपन होईल. त्या पेजवरती तुम्हाला काय करायचं आहे की तुमचा जो काही वरी बघा, वरी एक तुम्हाला इथं रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग आहे आणि त्याच्यासमोर एक बाण आहे खाली तोंड असलेला, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि त्यावरतून नंतर तिथं चार ऑप्शन आहेत, चार ऑप्शनमधून गेट आधार मॅप स्टेटस म्हणजे 3 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. केल्यानंतर तुम्हाला इथं खाली आधार नंबर टाकायला सांगितलं जाईल, तो आधार नंबर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. आपण जो आधार नंबरचा मोबाईल नंबर माहिती करून घ्यायचा आहे तो मोबाईल आधार नंबर इथे टाकणार आहोत आणि खाली जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा तुमच्या ज्या पद्धतीचा कॅप्चा असेल, तुमचा कॅपिटल असेल, स्मॉल असेल, अल्फाबेटिकली असेल किंवा काही असेल तो तुम्हाला टाकायचा आहे. जर कॅप्चा व्यवस्थित ओळखू येत नसेल तर त्याच्यापुढे एक रिफ्रेश बटन असतं, त्या रिफ्रेशवरती बटनवरती क्लिक करून नवीन कॅप्चा येतो, तो कॅप्चा घ्यायचा आहे आणि जो काही कॅप्चा असेल तर तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. तर आता आपण इथं कॅप्चा जो आहे तो रिफ्रेश करून घेतलेला आहे, पहिलेचा पूर्वी व्यवस्थित ओळखू येत नव्हता, त्यानंतर आपण नवीन कॅप्चा घेतलेला आहे आणि तो इथं टाकून रिफ्रेश करून घेत आहोत. हे केल्यानंतर तुम्हाला खाली इथं खाली चेक स्टेटस एक ऑप्शन असेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर परत थोडंसं वरी स्क्रोल केल्यानंतर बघा पाहताय 6 digit OTP send to your register mobile number, म्हणजे तुमच्या आधारला जो काही नंबर लिंक आहे शेवटचे 4 अंक 3828 हा नंबर तुम्हाला दाखवला जाईल आणि त्या आधारला हा नंबर लिंक आहे. तर हा नंबर जो काही तुमचा पूर्ण नंबर असेल या 4 अंकावरून तुमचा नंबर तो तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने तुम्ही स्वतः मोबाईलवर चेक करू शकता.
अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या आधारला कोणता नंबर लिंक आहे त्याचे शेवटचे 4 अंक कसे पाहायचे याबद्दलची आपण अशा व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. अशा पद्धतीनं तुम्हीही तुमच्या मोबाईलवरून तुमच्या आधारला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे त्याचे शेवटचे 4 अंक जे आहेत त्यावरून तुमचा मोबाईल नंबर आहे ते सर्च करू शकता. जर तिथं तुम्हाला मोबाईलवरती 4 शेवटचे अंक दाखवतच नसेल तर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नाही आहे असं तुम्ही ग्राह्य धरायचं आहे. तर अशा पद्धतीचं हे नवीन आपण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आम्हालाही व्हिडिओ बनवण्यासाठी नवीन नवीन एक स्फूर्ती मिळेल आणि तुम्ही अधिकाधिक लोकांना शेअर करा, जेणेकरून त्याबद्दल ही माहिती जी आहे ती त्यांनाही पोहोचेल आणि त्यांचा पण जे काही प्रॉब्लेम असेल, समस्या असतील किंवा त्यांचा हाच प्रॉब्लेम असेल तर त्यांनासुद्धा हा सहाय्यता होऊ शकेल. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला तुम्ही जे असाल तर आपण तुम्ही जर या तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवली जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.